नमस्कार, MAHASAGARमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. खरं तर आपण पाहतोय की सकाळी उठल्यानंतर ज्या आपण बातम्या लावतो त्या बातम्या पाहण्यासाठी आता प्रेक्षकांना अजिबात इंटरेस्ट उरला नाही आहे. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सकाळी उठल्यानंतर राजकारणामधील ज्या पद्धतीच्या ज्या सूडभावाचं राजकारण चाललंय किंवा आरोप प्रत्यारोप आहेत, याच्यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातलं आरोप प्रत्यारोप आहे. त्याचबरोबर आपण पाहायला गेलं तर भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट, त्याचबरोबर शिंदेचा शिवसेना यांच्या नेत्यांमध्ये देखील कुठेतरी डोळे वटारल्याच्या भूमिका देखील आपण पाहतोय. याच्यामध्ये नुकताच संजय शिरसाट यांच्यावरती झालेला जो आरोप आहे, अशा पद्धतीचं हे जे राजकारण चाललंय यामध्ये पाहायला गेलं तर जनता, जनतेचे प्रश्न, जनतेच्या समस्या, वाढती महागाई, बेरोजगारी यावरती मात्र कोणीही बोलायला तयार नाही. खरं तर आपण जेव्हा निवडणुका होतात तेव्हा यांना निवडून देतो कशासाठी, की आमच्या स्थानिक समस्या या कुठेतरी संपायला पाहिजे, काहीतरी तोडगा निघायला पाहिजे, आमच्या मुलांना रोजगार मिळायला पाहिजे, त्यांना चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, महागाई कुठेतरी कमी व्हायला पाहिजे आणि यासाठी आमचं नेतृत्व, कणखर नेतृत्व आमच्यासाठी कुठेतरी काहीतरी आवाज उठवेल हीच भावना प्रत्येकाची असते. पण आता आपण पाहायला गेलं तर खरंच नुकतंच जो हनी ट्रॅप जे प्रकरण आहे या संदर्भात महाराष्ट्रभर सगळं वातावरण, राजकीय वातावरण बिघडलं होतं. याच्यामध्ये एकनाथ खडसे यांनी खरं तर गिरीश महाजन यांच्यावरती प्रफुल्ल लोढा यांच्या माध्यमातून टीकेची झोड उडवली होती. पण असं असताना आपण पाहतोय की या हनी ट्रॅपचं प्रकरण सुरू असताना गिरीश महाजन यांच्या माध्यमातून कुठेतरी काहीतरी एक गोंधळ निर्माण झाला आणि त्याचबरोबर एकनाथ खडसे यांच्या जावयावरती रेव पार्टी करण्याचं आयोजन करण्याच्या माध्यमातून त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. खरं तर हे गुन्हा दाखल झाल्यानंतर विशेष म्हणजे गिरीश महाजन यांच्या चेहऱ्यावरती मात्र असुर हास्य आपल्याला पाहायला मिळाले. यामध्ये आपण हे देखील पाहिलं की असं असताना म्हणजे एक सुडाचं राजकारण केलं जातं असा आरोप संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये केला आहे.
आपल्या सगळ्यांचं या पत्रकार परिषदेमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो.
खरं तर हे सुडाचं राजकारण करण्याच्या ज्या भावना आहेत, त्याचबरोबर आपण बघायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आज ज्या पद्धतीचं हे जे राजकारण सुरू आहे याच्यामध्ये कुठेतरी जनतेचे प्रश्न मात्र कुठेतरी दुर्लक्षित होतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
आणि आज पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश उद्या जो दिल्लीमध्ये एक कार्यक्रम होतोय JNUमध्ये,
त्याचबरोबर आता आपण पाहतोय की संसदेमध्ये ऑपरेशन सिंदूर यावरती आज 16 तास चर्चा चालणार आहे. या चर्चामध्ये संजय राऊत यांनी असा देखील आरोप केला आहे की हीच चर्चा जेव्हा पहलगामचा हल्ला झाला होता त्यावेळी आम्ही विशेष सत्र बोलवण्याचं विनंती केली होती, पण ती विनंती त्या ठिकाणी एक्सेप्ट करण्यात आली नाही आणि तेच आज अधिवेशनामध्ये हा प्रश्न चर्चेला घेतला जातो. पण याच्यामध्ये बघायला गेलं तर आज या चर्चेला उत्तर देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित राहणार नाहीत हे देखील या ठिकाणी संजय राऊत यांनी सांगितलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी पाहायला गेलं तर ज्या पद्धतीचं जे राजकारण आहे, एका साईडला मंत्र्यांचं बेताल वक्तव्य आहे आणि एका साईडला आपण बघतोय की ज्या संघाच्या शिस्तीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण शिक्षण घेतलं, संघामध्ये ते होते आणि त्याच्यामुळे एका साईडला देवेंद्र फडणवीस हे शिस्तबद्धता दाखवतात आहेत, पण दुसऱ्या साईडला मात्र मंत्र्यांच्या ह्या बेताल वक्तव्यामुळे, मंत्र्यांच्या ह्या वागण्यामुळे आज महाविकास आघाडी मात्र त्यांचे राजीनामा मागते अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तर सांगायचा अर्थ एकच की आज मात्र खरंच हेच सत्ताधारी असो अथवा विरोधक असो, यांच्यामध्ये जे राजकारण, वादविवाद किंवा एकमेकांना चिमटे काढणं किंवा आरोप प्रत्यारोप करणं आणि खालच्या भाषेत बोलणं या व्यतिरिक्त जनतेच्या प्रश्नाला मात्र कुठेही थारा नाही, हे मात्र या ठिकाणी दिसून येते.